तर परत एकदा नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ऑलरेडी तुम्हाला मी रेल्वे कॉन्स्टेबल बद्दलचं NOTIFICATION सांगितलं होतं आणि रेल्वे SI इन्स्पेक्टरची जी आहे सब इन्स्पेक्टरची पोस्ट याबद्दलचं NOTIFICATION सांगितलं होतं. हे NOTIFICATION 2-3 दिवसा पहिले पडलेलं आहे, ऑफिशियल आहे. याचा अर्थ ऑफिशियल NOTIFICATION नुसार लवकरात लवकर याची जाहिरात, लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा ह्याच्या जाहिरातीची तारीख सुद्धा याने दिलेली आहे. या तारखेपासून तुमचे फॉर्म भरणं चालू होणार आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, ज्या विद्यार्थ्यांचं PSI ची तयारी चालू आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हे NOTIFICATION अतिशय महत्वाचं असणार आहे. याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी याचे फॉर्म भरू शकतात. तर 100% तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत करत रेल्वे पोलीसची सुद्धा तयारी करू शकतात. आता याबद्दलची डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. ओके, रेल्वे बद्दल तुम्ही बघत असाल, मी बरेचसे व्हिडिओ टाकले आहेत रेल्वेच्या बाबतीतले. जवळपास लाखभर वॅकन्सी बऱ्याच वेळेस निघत असते आणि या वर्षापासून दरवर्षी वॅकन्सी निघेल असं या मंत्रालयानं सांगितलेलं आहे की या वर्षापासून रेग्युलर वॅकन्सी येतील आणि लवकरात लवकर रिझल्ट पण लागतील, बरोबर. त्यामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी या लाखभर वॅकन्सीचा 100% विचार करून वेगवेगळ्या पदाची तयारी करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जण या पदाला इलिजिबल जर नसतील तर त्यांच्यासाठी पुढं TC असेल किंवा ग्रुप 4, 5, 6 मधले पद असतील, या पदासाठी तुम्ही नक्की फॉर्म भरू शकता. तर त्याच्यासाठी मित्रांनो तयार राहणं गरजेचं आहे. ओके, तर सर सर्वात पहिल्यांदा महत्वाची माहिती, तयारी कुठं करायची आम्ही? मी टेस्टबुक वरती पूर्ण फोकस्ड रोज रात्री 10 वाजता फ्री क्लास घेतो युट्यूबला, याच टेस्टबुकच्या युट्यूब चॅनलला, बरोबर. रोज रात्री 10 वाजता रेग्युलर लेक्चर असतात. त्याच बरोबरीनं ऍप्लिकेशन मध्ये ह्या बॅचेस सुद्धा अवेलेबल आहेत. रेल्वेमध्ये इंग्लिश नसतं, त्यामुळे तुम्ही फक्त मॅथ, रिझनिंग आणि GS ची तयारी करून रेल्वेची पोस्ट काढू शकतात, बरोबर. चला तर त्याच्यासाठी ही 699च्या आसपास ही बॅच सुद्धा अवेलेबल आहे तुम्हाला. या बॅचचा नक्कीच तुम्ही फायदा करून घ्या. कोपऱ्यामध्ये जो नंबर दिसतो त्याच्यावरती कॉल करा आणि सांगा त्यांना PAVAN15 code वापरा आणि ही बॅच 100% जॉईन करू शकता. डन. चला, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला नोट्स पण अवेलेबल करून देणार आहे आणि टेस्ट सिरीज पण अवेलेबल करून देणार आहे, सगळ्याच गोष्टी अवेलेबल करून देणार आहे, तर 100% जॉईन करू शकतात. ऑफिशियल NOTIFICATION काय, तर हे तुमच्यासाठी स्क्रीनवर आलेलं आहे. आजच्या सेशनमध्ये संपूर्ण माहिती घ्यायचं आहे, कशा पद्धतीचा सिलेबस असतो, वय किती असतं, पेपरचा फॉर्मॅट कसा असतो, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो सांगणार आहे. डन. तर आलेला आहात तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. ही NOTIFICATION आहे मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची. हे मिनिस्ट्री ऑफ रेल्वेनं या वर्षापासून दरवर्षी वॅकन्सी येतील असं सांगितलेलं आहे. दरवर्षी वॅकन्सी येतील. ओके, Indicative employment notice RRB ची नोटीस आहे, RPF 1/2024, RPF 02/2024 regarding centralise employment notice number RPF, हे परत हे सगळे नंबर आहेत. आणि RPF recruitment for sub inspector and centralise employment notice. पुढची रिक्रुटमेंट आहे recruitment of constable in railway protection force and railway protection special force in Indian Railway was published in Employment News, Rozgar Samachar, Hindi, इंग्रजी, उर्दू याच्यामध्ये आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, बरोबर. ही ऑफिशियल NOTIFICATION आहे. ऑफिशियल वेबसाईट सुद्धा इथे मी तुम्हाला सांगितलेले आहेत RRBच्या. एकदा फॉर्म भरायला सुरुवात झाली की मी तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती सांगतो. पण पोलीस भरतीची तयारी करणारा पोरग 100% याचे फॉर्म भरा. ओपन कॅटेगरीसाठी 500 फीस आहे, अदर कॅटेगरीसाठी 250 रुपये फीस आहे, त्यामुळे फीसचा जास्त फटका बसणार नाहीये. आणि सगळा सिलेबस जर तुम्ही या पद्धतीने केलात मॅथ रिझनिंगचा, रेल्वे पोलीसचं जर मॅथ रिझनिंग केला तर आपल्या Maharashtra पोलीसमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क मारणार, 100% याची गॅरंटी देतो. कारण हे थोडंसं लेवल अप मॅथ असतं आणि 100% तुम्ही ह्याच पद्धतीने तयारी करा म्हणजे पोलीस भरतीमध्ये तुमचा मॅथचा एकही प्रश्न चुकणार नाही याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो. ओके, तर ह्या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत की कोणत्या कोणत्या ऑफिशियल वेबसाईट आहेत, ह्या वेबसाईट पाहून घ्या, राईट. फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला अजून डिटेलमध्ये सांगेन. तर सर पोस्ट कोणते कोणते आहेत एकदा परत रिपीट करतो मी. ओके, पोस्ट कोणते कोणते आहेत परत एकदा रिपीट करतो. सर महावितरण अकाउंटचा क्लास ज्यावेळेस आपल्याकडे एखादा चांगला शिक्षक भेटेल मला त्यावेळेस मी तुम्हाला महावितरणच्या अकाउंट क्लासवर लगेच NOTIFICATION घेऊन टाकेन. ओके, संध्याकाळपर्यंत बघतो मी प्रयत्न करून, 4-5 शिक्षक आहेत त्याच्यातलं जर एक शिक्षक डन झालं तर त्याची बॅच मी लॉन्च करून टाकेन. Okay, RPF constable, sorry RPF मध्ये सब इन्स्पेक्टरची SI ची जी हे आहे त्याचा फॉर्म भरण्याची तारीख ही 15 एप्रिल पासून सुरुवात आहे. ओके, सब इन्स्पेक्टरची 15 एप्रिल पासून आणि कॉन्स्टेबलची सुद्धा 15 एप्रिल पासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे, राईट. आणि क्लोजिंग डेट आहे 14 मे. तसं तुम्हाला मला वाटतंय की जास्त पोरं फॉर्म भरतात त्यामुळे 100% वाढवून देतील, पण तरी सुद्धा एक महिन्याचा कालावधी फॉर्म भरण्याचा असलेला इथं दिसून येतो. सब इन्स्पेक्टरची तयारी PSI ची लोक करू शकतात, PSI ची जे तयारी करतायत ना करायचं आहे. पोरांनो अभ्यासक्रम काय माहितीये का? अभ्यासक्रम फक्त मॅथ रिझनिंग आणि GS आहे. मॅथ रिझनिंग GS, English तयारी करायची नाहीये तुम्हाला, 3 विषय तयार करायचे आहेत बस, खतम विषय. त्याच्यामुळे मी म्हणतो की रेल्वेची तयारी जरा जोरात करा, कळतंय तुम्हाला? रेल्वेची तयारी करा. सर मी पोलीस नाही होणार रेल्वेमध्ये, मला थोडासा चांगला जॉब सांगा, TCचा जॉब सांगा. TC ला काय असतं सर? 12वी पास वरती TC आहे, 12वी पास वरती रेल्वेच्या TCचा जॉब आहे. ह्याला सुद्धा इंग्लिश नाहीये. मॅथ रिझनिंग GS याच्या सगळ्या कट टू कट नोट हिंदीमधून तुम्हाला ट्रान्सलेट करून मी अवेलेबल करून देणार प्रश्नपत्रिका सहित, कळते?
हा नंबरवरती कॉल करून तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकतात या बॅचेस बद्दलची. भरपूर मेहनत घेत आहे रेल्वेच्या बाबतीत, लवकरच रेल्वेवरती पुस्तक सुद्धा माझं आणण्याचं प्रयोजन आहे. ओके, बाकी सगळ्या माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच. पण आता रेल्वेच्या तिसरी जाहिरात बद्दल मी सांगतोय. थर्ड जाहिरात, पहिली जाहिरात ALP ची होती, 5000 पद होते. दुसरी जाहिरात टेक्निशियनची 9000 पद होते. तिसरी जाहिरात रेल्वे पोलीसची 4600 पदाची, हे NOTIFICATION पण आलं. पुढची जाहिरात ग्रुप 4, 5, 6 ची, ज्याच्यामध्ये 12वी पास आणि ग्रॅज्युएशनचे भरपूर पोरं फॉर्म भरू शकतात. पण ऍड पडल्यानंतर तहान लागल्यावर विहीर खोदणारे कधीही त्या ठिकाणी पास होत नाहीत. त्यामुळे आतापासून तयारी करा. कशी तयारी करायची? रोज रात्री 10 वाजता रेल्वेवरती लेक्चर घेतोय, ते लेक्चर 100% बघत चला, तुम्हाला फायदा आहे, फ्री मधला आहे, पाहत चला. आणि पेड बॅचेस सुद्धा 600-700 रुपये मध्ये आहेत, 1000 रुपये मध्ये सगळंच कार्यक्रम होतोय, तर 100% तयारी जोरात करा. ओके, सब इन्स्पेक्टरचा पे स्केल आहे 6चा, पगार पडतोय 35,400. पगार हा फक्त इथं दिसायला आहे, ह्याच्यामध्ये बरेचसे इन्सेंटिव्ह वगैरे ऍड होतात आणि हे पगार तुमचा 60-70 हजारच्या वरती जात असतो. कॉन्स्टेबलचं सुद्धा 21,700 आहे, हा सुद्धा पगार जवळपास 40,000 पर्यंत जात असतो. इथं लक्षात घ्या, ए भावड्या, 28 वर्षापर्यंत या ठिकाणी एज रिलॅक्सेशन आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओपन कॅटेगरी म्हणजे पोलीस भरतीचा प्रत्येक पोरगा इथं फॉर्म भरू शकतो कॉन्स्टेबलसाठी. आणि SI साठी 28 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओके, 3-3 वर्षाचं यांनी एक्स्ट्रा एज रिलॅक्सेशन दिले कोरोनासाठी. कॅटेगरीमध्ये असेल तर परत अजून प्लस होणार आहे एज रिलॅक्सेशन, प्लस 5 वर्ष 3 वर्षाचं काहीतरी पुढे पाहूयात आपण लगेच. ओके, तर ओपन कॅटेगरीसाठी 28 वर्षापर्यंतचे पोरं फॉर्म भरू शकतात. प्रत्येक पोलीस भरतीचा पोरगा रेल्वे भरतीचा फॉर्म भरलाच पाहिजे, रेल्वे पोलीसचा फॉर्म भरलाच पाहिजे. ओके, कॉन्स्टेबलचे पद आहेत 4208 आणि SI चे पद आहेत 452. ओके, असे टोटल 4660 पद इथं आपल्याला असलेले दिसून येतात. डन. चला अजून काय, टीसीचा पण जागा निघाल्या का? मग निघणार ना बाबा रुचा, लवकरच टीसीच्या पण जागा निघणार, पण तुम्ही तयारीत राहा आताच. ओके, लय भारी पोस्ट आहे ती, मला स्वतःला जास्त आवडतं ते. ओके, बीकॉम झालंय, बीकॉम प्लस ITI झालंय. टेक्निशियनचा फॉर्म भर ना बाबा गणेश, टेक्निशियनचा फॉर्म आहे. हाईट किती पाहिजे सगळं सांगतो, डिटेल व्हिडिओ आहे. हाईट किती पाहिजे, वेट किती पाहिजे, ग्राउंड कसं असतं सगळं सांगतो, don't worry. Okay, this include age relaxation of 3 year beyond the prescribed age limit as one time measure due to COVID-19 pandemic. यामुळं 3 वर्षाचे एज रिलॅक्सेशन यांनी जास्त करून दिलेलं आहे. तसं 5 वर्षाचं असते, पण 28 वर्ष म्हणजे 25 वर्षाच्या ऐवजी 28 वर्ष इथं एज रिलॅक्सेशन पाहायला मिळतंय. सर फीस किती आहे? ओपन कॅटेगरीसाठी फीस आहे 500 रुपये आणि अदर सगळ्यांसाठी फीस आहे मित्रांनो 250 रुपये, बरोबर. आपल्या महाराष्ट्रामध्ये 1000 रुपये ओपन कॅटेगरी आणि अदर कॅटेगरीसाठी 900 रुपये. सेम कंपनी परीक्षा घेते तरी सुद्धा रेल्वेमध्ये फीस कमी, आणि आपल्यामध्ये फीस एकदम ठासून आपल्याकडून जास्त फीस घेतली जात आहे. त्याच्याबद्दल आपलं सगळ्यांचं कौतुक केलंच पाहिजे, बरोबर. चलो काही बात नाही. या ठिकाणी बघून घ्या बरोबर सगळं. ह्याला जरा सोपं करून सांगतो मी तुम्हाला, ह्याला सोपं करून सांगतो. बघा इकडं सगळेजण, इथं सगळेजण एज रिलॅक्सेशन इथं पाहायला मिळते तुम्हाला. आता आरपीएफ कॉन्स्टेबल जर तुम्हाला व्हायचं असेल, रेल्वेचा पोलीस जर तुम्हाला व्हायचं असेल तर रेल्वे पोलीस होण्यासाठी तुम्हाला 18 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन. पोलीस भरतीची तयारी करण्यापूर्वी 100% फॉर्म भरा. तुम्हाला जर कोणतं येडं सांगत असेल ना की लय अवघड असतं, त्याला त्याच्या कानाखाली एक ठेवून द्या, कारण ह्या परीक्षा ना सोप्या असतात. बरेचसे आपले पोरं मला रेल्वेमध्ये दिसतात पास झालेले, इकडं कमी पडतात पण तिकडं फक्त 2 विषय नीट करतात, दोनच विषय, मॅथ रिझनिंग आणि जीएस, दोनच विषय, मराठी पण नाही इंग्रजी पण नाही काहीच नाही, दोनच विषय पक्के करा, ह्याच्यात पोस्ट निघून जाते आणि चांगला जॉब आहे, है ना. ओपन साठी कॉन्स्टेबलला 28 वर्ष आहे. त्याच्यानंतर एज रिलॅक्सेशन ओबीसी साठी 3 वर्षाचं म्हणजे 28 अधिक 3 31 वर्षापर्यंतचा पोरगा फॉर्म भरू शकतो. SC ST साठी 5 वर्षापर्यंत म्हणजे 33 वर्षापर्यंतचा पोरगा कॉन्स्टेबलचा फॉर्म भरू शकतो. आरपीएफ साठी, आरपीएफ SI साठी म्हणजे सब इन्स्पेक्टर साठी 28 वर्ष ओपन कॅटेगरी, ओबीसी साठी 31 वर्ष आणि SC ST साठी 33 वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथं दिसत आहे. वयाचं कळलं का सांगा तुम्हाला एकदा? वयाचं एज रिलॅक्सेशन कळलं का? ओके, वयाचं एज रिलॅक्सेशन कळलं का? चला डन सर. आता नेक्स्ट पुढचा लगेच पॉईंट पाहून घ्या. ह्याच्यासाठी काय काय लागतं, क्वालिफिकेशन काय लागतं? जर तुम्हाला SI व्हायचं असेल, ओके, RPF SI व्हायचं असेल तर तुम्हाला डिग्री तुमची कंप्लीट पाहिजे, ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीम मधलं, कोणत्याही स्ट्रीम मधलं ग्रॅज्युएशन. सर हाईट किती लागते सांगतो भाऊ, 2 मिनिट थांब. ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि रेल्वेचा पोलीस व्हायचं असेल फक्त 10वी पाहिजे तुम्ही, फक्त 10वी. तसं महाराष्ट्र पोलीससाठी 12वी पासची आहे, इथं 10वी पासचं एज, या 10वी पासचं क्वालिफिकेशन इथं आपल्याला दिसून येते. Done, okay sir. Qualification नंतर फीस तर मी तुम्हाला सांगितले आता, फीस 500 रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि अदर सगळ्यांसाठी 250 रुपये आपल्याला फीस आहे. आणि only candidate who attend CBT 1 will get a refund of their examination fees as mentioned above. हे बघा, हे इथे फीस रिफंडचं पण यांनी सांगितलेलं आहे की कॅन्डिडेट जो फक्त CBT 1 will get a refund, okay, examination fees as mention in above. Fees पण रिफंडचा या ठिकाणी मुद्दा टाकलेला आहे, पण जाऊ द्या, आपण आता हे फीस रिफंड आणि हे त्या गोष्टी 200-250 साठी विचार करायचा नाहीये. सर परीक्षा कशी असते, बरोबर? आता ह्याच्या पुढच्या सगळ्याच परीक्षा लक्ष देऊ नका. सर माझा 12वी आहे फक्त, माझा ग्रॅज्युएशन आहे, फॉर्म भरू शकता ना, याला काय ITI वगैरे काही लागत नाही. 12वीचे पोरं, सॉरी 12वी नाही, 10वी वरती परीक्षा या, 10वीवरचे पोरं ज्याचं ओपन कॅटेगरीमध्ये 28 वर्षाचं एज आहे त्यांना फॉर्म भरू शकते. SI चा पण फॉर्म भरून घ्या, एक सवय लागते तुम्हाला, सवय लागण्यासाठी 100% फॉर्म भरा, 100% भरा. ITI लागत नाही, फक्त 10वी आणि फक्त ग्रॅज्युएशन. ज्याचं फक्त 10वी फक्त ग्रॅज्युएशन आहे, 10वी वाले कॉन्स्टेबलचा फॉर्म भरू शकतात. ग्रॅज्युएशन प्लेन कोणतंही ग्रॅज्युएशन, PSI चा फॉर्म म्हणजे आपल्याकडचा PSI आणि त्याच्याकडचा SI सब इन्स्पेक्टरचा फॉर्म भरू शकतात. ओके, लक्षात ठेवा, पहिले सीबीटी होणार तुमची. ओके, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. आता हे फक्त नाव दिलेलं आहे, आपल्याकडे पण जे ऑनलाईन परीक्षा आहे ना त्याला पण सीबीटीच म्हणतो आपण. सीबीटी पहिली होणार. ओके, त्याच्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, ग्राउंड परत होणार, राईट. ग्राउंड कसं असतं काय असतं डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे ऑलरेडी. पोलीस भरतीचं ग्राउंड आणि ह्याचं ग्राउंड दोघांचं पण कंपॅरिझन पण टाकलेलं आहे. Physical measurement test, height, body weight सगळं मोजतात ह्या फिजिकल मेजरमेंट टेस्टमध्ये. आणि शेवटी होतं डीव्ही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि अंतिमतः तुम्हाला पोस्ट ही दिली जाते. म्हणजे सगळ्याच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या परीक्षेसारखंच आहे. आपल्याकडे पण ऑनलाईन टेस्ट होते, त्याच्यानंतर आपलं फिजिकल होतं, फिजिकल नंतर आपलं <clears throat> आता हे काय दोन्ही पण एकच आहेत खरं तर. ओके, आणि नंतर डीव्ही होतं, डीव्ही नंतर जॉब भेटतो, राईट. चला काय हरकत नाही. सर पेपर कसा असतो हे सांगतो. ओके, पेपर कसा असतो सांगतो सगळ्यांना, राईट. बाळा हे ना ITI वरती नाहीये, हे 10वी वरती पोस्ट आहे आणि प्लेन ग्रॅज्युएट वरती पोस्ट आहे. 10वी आणि प्लेन ग्रॅज्युएट. ह्याच्यामध्ये सब्जेक्ट कोणते असतात पाहून घ्या. ह्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस असतं 50 क्वेश्चन आणि मार्क आहे त्याला 50. जनरल अवेअरनेस म्हणजे कपिल सर जेवढं घेतात त्याच्या बाहेरचं काहीच येणार नाही याची गॅरंटी. जनरल अवेअरनेस 50 क्वेश्चन 50 mark. त्याच्यानंतर रिझनिंग 35 क्वेश्चन 35 मार्क. मॅथ अरिथमॅटिक मध्ये तुम्हाला ना आता कालचा कारागृहचा पेपर तुम्ही पाहिला असेल, कारागृहच्या पेपरमध्ये ना ट्रिग्नॉमेट्री ऍड केलेलं आहे. तर अरिथमॅटिक मध्ये तुम्हाला जिओमेट्री पण असतं, ट्रिग्नॉमेट्री पण असतं आणि अल्जेब्रिक हे पण असतात, बरोबर. हे अरिथमॅटिक म्हणजे सोप्या भाषेमध्ये मॅथ आणि मॅथ मध्ये ट्रिग्नॉमेट्री, त्याचबरोबर भूमिती, त्रिकोणमिती, भूमिती आणि बीजगणित ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये अरिथमॅटिक मध्ये ऍड होतात, राईट. ह्याचे 35 क्वेश्चन. भावड्या एवढं जर तयारी तुम्ही केलात ना मॅथ आणि रिझनिंगची, महाराष्ट्रातली अशी कोणती परीक्षा नसेल ज्याच्यामध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क घेणार नाही. महाराष्ट्रातली कोणती परीक्षा नसेल, त्यामुळे हे व्यवस्थित ठेवा. आणि याला किती 35 मार्क आहेत. टोटल क्वेश्चन आहेत 120 आणि 120 मार्क आहेत, 90 मिनिटात सोडवायचे तुम्हाला. टोटल क्वेश्चन 120, 90 मिनिटात सोडवायचं आहे. म्हणजे साधारणतः एका प्रश्नाला 1 मिनिटाचा टाइम पण भेटणार नाहीये. पण तुम्ही हे जनरल अवेअरनेस जे आहे हे कमी वेळामध्ये सोडवू शकता, पण 50 प्रश्नांना 25 मिनिटामध्ये सोडवू शकता आणि बाकीचा सगळा वेळ तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. 60 मिनिट, 1 तास जवळपास 70 मिनिटाला द्यायचा आहे तुम्हाला. 1 तास जवळपास 70 मिनिटाला द्यायचा आहे. म्हणजे इथं तुम्हाला स्पीड आणि ॲक्युरसी इम्पॉर्टंट आहे. ओके, स्पीड आणि ॲक्युरसी ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा. डन. आता सर ह्याला निगेटिव्ह मार्किंग असतं का? येस, एक चुकला तर 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे तुम्हाला, म्हणजे 0.33 कमी होतात. आपल्या नॉर्मल परीक्षेमध्ये 0.25 कमी होतात, याच्यामध्ये 0.33 मार्क कमी होतात. निगेटिव्ह मार्किंग असतं, त्यामुळं जे येतंय त्याला टिक करायचं. रिस्क घ्यायची असेल तर दोघात एकची रिस्क घेऊ शकता, चारीत एकची रिस्क घ्यायची नाही. 4 ऑप्शन पैकी एक ऑप्शन ही रिस्क नाही घ्यायची, 2 पैकी एक असेल ना 100% रिस्क घ्यायला हरकत नाहीये. डन.
चला, मिनिमम कट ऑफ कसा असेल? मिनिमम कट ऑफ याचा 70 ते 75 मार्कापर्यंत असतो 120 पैकी. ओके, 70-75 पर्यंत तुमचा याचा कट ऑफ येऊ शकतो. पेपर वर डिपेंड आहे की कट ऑफ कमी किंवा जास्त किती येईल, पेपरवरती हे पण डिपेंड असतं हे. ओके, चला, आफ्टर it पुढचा पॉईंट, हाईटच्या बाबतीमध्ये बरेच जण विचारत होते. आता हाईट बघून घ्या आणि ग्राउंड पण बघून घ्या. हाईट आणि ग्राउंड दोन्ही पण गोष्टी पाहायच्या तुम्हाला, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. डन. सर, कॉन्स्टेबलसाठी मेल असेल तर 165 हाईट आहे आणि चेस्ट त्याला लागते 80 ते 85. पोलीस भरतीच्या पोराला 165 हाईट लागते आणि 79 ते 84 तुमची चेस्ट लागते, बरोबर? म्हणजे सेम आहे सर. डन. पोलीस भरतीच्या पोरांसाठी पण 1600 मीटरचा इव्हेंट असतो, राईट? पोलीस भरतीला गोळाफेक आणि गोळाफेकच्या बरोबरीनं 100 मीटर असतं. इथं उंच उडी आणि लांब उडी अशा दोन उड्या आहेत, बरोबर? म्हणजे ग्राउंड थोडंसं वेगळं आहे. या ठिकाणी बघा, हाय जंप आणि लॉंग जंप हे असतं. कॉन्स्टेबलचे फिमेल असेल तर 157 हाईट असते कॉन्स्टेबल फिमेलसाठी आणि 800 मीटरच्या बरोबरीनं 3 फीट हाय आणि 9 फूट लॉंग जंप याच्यात असते. ओके, सब इन्स्पेक्टरसाठी SI साठी 165 हाईट ऍज it is आणि 157 त्या ठिकाणी या ठिकाणी हाईट असलेली दिसून येते. आणि याच्यासाठी परत एकदा त्या ठिकाणी 80 ते 85 तुमची चेस्ट असणं गरजेचं आहे. ग्राउंड बघा, हे ग्राउंड या ठिकाणी याला 1 फूट कमी, याला 2 फूट कमी ह्याचं असलेलं दिसून येतं. आणि परत मुलींसाठी ऍज it is ground मात्र सेम आहे, काही चेंज होत नाही, फक्त चेंज होतोय टाइम मध्ये. 800 मीटरला कॉन्स्टेबलला मुलींसाठी 3:40चा टाइम आहे आणि मुली SI साठी 4 मिनिटाचा टाइम असलेला दिसून येतो. म्हणजे ग्राउंड या ठिकाणी बऱ्यापैकी सेम आहे, ग्राउंड या ठिकाणी बऱ्यापैकी सेम आहे. डन. चलो सर, आता हे सगळं झालं तुमचं माहिती, बरोबर? ही सगळी माहिती झाली, मी तुम्हाला सगळं सांगितलं. आता सर पुस्तकं कोणते वापरू हा एक प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतो, ते पण सांगून टाकतो तुम्हाला. चल ऐका लक्ष देऊन हा, पुस्तकं कोणते वापरावं हे पण तुम्हाला लगेच सांगून टाकतो. बुक लिस्ट, आता जनरल अवेअरनेस साठी लक्षात ठेवा, थोडंसं बुक लिस्ट चेंज होते आपली. जनरल अवेअरनेस साठी ल्युसंटची पुस्तकं आपल्याला वापरायची आहेत. ल्युसंट, ओके, स्टार्ट करा ल्युसंट पासून, स्टार्ट करा ल्युसंट पासून. तात्याचा ठोकळा वगैरे इथं नाही चालणार आपल्याला, कारण हे भारताच्या बाबतीमध्ये जास्त प्रश्न येतात. पण तात्याचा ठोकळा तुम्ही एक बेस म्हणून ठेवायचा आहे, राईट? तात्याचा ढोकळा बेस म्हणून ठेवायचा आहे. ल्युसंट पहिल्यांदा वाचून घ्या. आणि या दोन टॉपिक बद्दल मी तुम्हाला सांगेन, ते म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे, RS अग्रवालचं मॅथ घ्यायचं आहे तुम्हाला, RS Agarwal math. आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आपल्या रिझनिंगसाठी सुद्धा RS अग्रवालचं तुम्ही वापरू शकता, किंवा रिझनिंगसाठी बेस्ट सांगेन मी तुम्हाला ते म्हणजे अरिहंत, अरिहंत पब्लिकेशनचं पुस्तक हे रिझनिंगसाठी जास्त आहे आणि अरिथमॅटिक्स साठी तुम्हाला RS अग्रवालचं पुस्तक गरजेचं आहे. एकाच वेळेस सगळ्याच्या सगळ्या ढिगारा करायचं नाही आपल्याला.
एकाच वेळेस सगळ्याचा सगळा ढिगारा करायचा नाहीये, हे पुस्तक ठेवायचं. पेपर मराठीत होतात का? 100% पेपर जो आहे तो तुमचा मराठीमध्ये होणार. पेपर हा मराठी लँग्वेजमध्ये होणार, मराठी भाषेत हा पेपर होतो. ओके, पेपर हा मराठी भाषेत होणार आहे. डन. चला, व्हिडिओला लाईक आणले का सगळ्यांनी? पहिली गोष्ट मला ते क्लिअर करा. व्हिडिओला लाईक मारले का? मारलं नसेल तर कृपया खन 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 जेवढे प्रेझेंट आहेत तेवढे मारा. आणि तुमचे प्रश्न आता लगेच मला विचारा, सर अजून काय बाकी आहे? जसं आता एकानं प्रश्न विचारला गणेशनं की सर मराठी असतो का? तर येस, डेफिनेटली मराठीमध्ये पेपर होतो. ओके, बाकीचे पोरं फटाफट पटापट विचारा. फीस किती असते सर? फीस कशाची? जर तुम्हाला पेपर द्यायचा असेल तर पेपरची फीस दिसते ओपन कॅटेगरीसाठी 500, अदर कॅटेगरीसाठी 250 आणि आपल्या बॅचची फीस फक्त 650 ते 700. ओके, पूर्ण बॅचची फीस 650 ते 700. ओपनसाठी मॅक्झिमम एज किती आहे? 28 वर्षाचं एज लिमिट आहे. ओपन कॅटेगरी 28 वर्षाचं एज लिमिट आहे. ओके, आणि ओबीसी साठी 31 वर्ष, SC ST साठी 33 वर्षाचं एज लिमिट. वॅकन्सी खूप कमी आहेत बावड्या, 4600 आहेत वॅकन्सी. हो, भारताचा विचार केला तर 4600 कमीच आहेत बरं का, पण आपल्याला स्टार्ट करायचं तर 100% एक परीक्षा पास होण्यासाठी तुम्ही देऊ शकता. ओके, GS साठी स्टार्टिंगला ल्युसंट घ्या, नंतर मी तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगतो. तुम्हाला सल्यूट मारायचा वर्दीमध्ये 100% भावड्या, आपला एक व्हिडिओ तयार करू ना आपण. ओके, कॅप घातलेला. नोकरीचं ठिकाण तुम्ही जे रिजन निवडताना ते नोकरीचं ठिकाण असतं. तुम्ही जे रिजन निवडता त्या ठिकाणी तुमची नोकरी असते. TCS घेतो पेपर, 100% TCSच पेपर घेतो. रेल्वेचे जेवढे पेपर आहेत ना आतापर्यंतचे 2-2 कोटी पोरांचे पेपर TCS ने घेतले. ओके, ओपन साठी मॅक्झिमम एज लिमिट इथं सांगितलं तुम्हाला 28 वर्ष ओपन साठी आहे. ओके, RS अग्रवालचं बुक रिझनिंग साठी चालणार का नाही? RS अग्रवालचं मॅथ्सचं चांगलं वाटतंय मला आणि रिझनिंग साठी अरिहंतचं चांगलं वाटतंय. ओके, ओपन विद्यापीठची डिग्री चालते का? चालते चालते. सर फ्री क्लास आहेत का युट्यूबवर? रोज रात्री 10 वाजता रेल्वेचा फ्री क्लास असतो. ओके, रोज रात्री 10 वाजता रेल्वेचा फ्री क्लास असतो. अंदाजे कोणत्या महिन्यात पेपर होईल? त्याने सांगितलं ना सगळं. फॉर्म भरायला चालू झाली, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर साधारणतः लक्षात ठेवा 1-2 महिन्यामध्ये पेपर होतात. हे फॉर्म भरण्याची डेट आहे तुमची. ओके, फॉर्म भरण्याची डेट आहे, संपते डेट 14 मे ला. ओके, 14 मे नंतर 2 महिन्यामध्ये पेपर होऊ शकतो, 2-2.5 महिन्यामध्ये. 28 + 3 एज रिलॅक्सेशन आहे ना, 28 ओपन साठी, OBC साठी परत 3 वर्ष. ओके, चला, अजून क्वेश्चन पेपर कोण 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 काढतं रेल्वेचे? त्यांची त्यांची टीम काढते बाबा, त्यांची टीम काढते. ओके, चला व्हिडिओला लाईक हाणायला विसरू नका. इथं आपण थांबणार आहोत, परत नवीन एखाद्या महत्वाच्या सेशनमध्ये आपण भेटूयात. ओके, नवीन महत्वाच्या सेशनमध्ये लवकरच भेटूयात. इथं मी थांबतोय, व्हिडिओ एंड करतोय. जरी अजून काही डाऊट असले तरी कमेंट बॉक्समध्ये नंतर टाकायला विसरू नका, मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते डाऊट्स तुमचे क्लिअर करतो. डन, चलो बाय मित्रांनो. Have nice good night, have nice good day, take care, bye.